यंदा टी ई टी परीक्षा ऑफलाईनच. पुढारी पेपरची ही जी कटिंग आहे याच्यावरूनच तुम्हाला कळले असेल की हा जो वाद चालला होता टी ई टी परीक्षा ऑनलाईन असावी की ऑफलाईन असावी, हा वाद या ठिकाणी या वादावरती पडदा टाकण्याचं काम राज्य परीक्षा परिषदेकडून झालेलं आहे. अनेक माध्यमांवरती ही चर्चा चालली होती की ज्याप्रमाणे इतर राज्यांच्या शिक्षक पात्रता परीक्षा आहे त्याचबरोबर जी केंद्राची शिक्षक पात्रता परीक्षा आहे या सर्व ऑनलाईन होतात, त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्रामध्ये जी दोन हजार तेरा पासून टी ई टी परीक्षा ऑफलाईन घेतली जाते ती परीक्षा सुद्धा ऑनलाईनच घ्यावी अशा प्रकारे जो गळ घातला जात होता राज्य परीक्षा परिषदेला त्याप्रमाणे होण्याची काही चिन्ह या ठिकाणी आता दिसत नाहीयेत. कारण राज्य परीक्षा परिषदेकडून आता ही जी परीक्षा आहे ती ऑनलाईन ऐवजी ऑफलाईन होण्यासाठी हिरवा कंदील या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. म्हणजेच शंभर टक्के ही जी परीक्षा आहे ती ऑफलाईनच होणार आहे. ज्याप्रमाणे दोन हजार तेरा पासून ही परीक्षा होत आली त्याचप्रमाणे यावर्षी सुद्धा वेळेचे नियोजन त्याचबरोबर येऊ घातलेल्या ज्या निवडणुका आहेत यांचं कारण देऊन राज्य परीक्षा परिषदेने ही परीक्षा ऑफलाईन घेण्याचं ठरवलेलं आहे. ठीक आहे, त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं आपल्याला या कटिंगमध्ये दिसतंय, राज्यात एप्रिल किंवा मे मध्ये होणार टी ई टी परीक्षेचे आयोजन. म्हणजे या वर्षी मे किंवा एप्रिल या दोन्ही महिन्यामध्ये कधीतरी या टी ई टी परीक्षेचे आयोजन होणार आहे. या टी ई टी परीक्षेचे आयोजन करण्याच्या एक महिना आधी सर्व नियोजन राज्य परीक्षा परिषदेला करावं लागतं आणि त्याप्रमाणे राज्य परीक्षा परिषदेची तयारी सुद्धा सुरू आहे. ठीक आहे, या पेपरच्या कटिंगमध्ये तुम्हाला दिसत असेल की अधिकाऱ्यांनी जी माहिती दिली त्याप्रमाणे परीक्षा घेण्यासाठी किमान एक महिना आधीपासूनच सर्व तयारी करावी लागते. परीक्षेची रीतसर जाहिरात प्रसिद्ध करावी लागते. उमेदवारी अर्ज मागवणे व अर्ज तपासणे, त्याचबरोबर प्रश्नपत्रिका तयार करणे, प्रवेशपत्र वाटप करणे, बैठक व्यवस्था सज्ज ठेवणे या सर्व प्रक्रियेसाठी हा कालावधी देण्यात येत असतो. आणि त्यातच आता राज्यामध्ये लोकसभा आणि विधानसभेचे पडघम वाजू लागले आहेत, त्यामुळे या परीक्षा घेण्यासाठी अतिशय कमी वेळ शिल्लक राहिलेला आहे. म्हणूनच टी ई टी ही जी परीक्षा आहे यासाठी कार्यशाळा सुद्धा घेतलेली आहे आणि लवकरच ही परीक्षा एप्रिल किंवा मे मध्ये ऑफलाईन पद्धतीने घेण्याचा परिषदेचा मानस आहे. या ठिकाणी डॉक्टर नंदकुमार बेडसे यांचं या ठिकाणी जे स्टेटमेंट आहे, जे अध्यक्ष आहेत राज्य परीक्षा परिषदेचं, ते काय म्हणतात ते आपण पाहून घेऊया. ते म्हणतायत की राज्य परीक्षा परिषदेकडून यंदा टी ई टी परीक्षा ऑफलाईन घेण्यासाठी राज्य सरकारची परवानगी मिळालेली आहे. परीक्षा ऑनलाईन घेण्याचा विचार होता, परंतु तांत्रिक कारणामुळे परीक्षा ऑफलाईन घेण्यावरच शिक्कामोर्तब करण्यात आलेलं आहे. त्यानुसार तयारी सुरू करण्यात आली असून अधिकाऱ्यांची कार्यशाळा देखील घेण्यात आलेली आहे. त्यामुळे येत्या एप्रिल किंवा मे महिन्यात परीक्षा नक्की घेण्यात येईल, असं कोण म्हणतंय? डॉक्टर नंदकुमार बेडसे, जे अध्यक्ष आहेत राज्य परीक्षा परिषद यांचं. ठीक आहे, या ठिकाणी तुम्हाला समोर दिसत असेल की राज्य परीक्षा परिषदेकडून यंदा टी ई टी परीक्षा ऑफलाईन घेण्यासाठी सरकारची परवानगी मिळालेली आहे. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आता तुमच्या लक्षात आलंच असेल की ही जी टी ई टी परीक्षा आहे ही यावर्षी ऑफलाईन होणार आहे आणि राज्यामध्ये एप्रिल किंवा मे मध्ये टी ई टी परीक्षेचं आयोजन होणार आहे. त्या दृष्टिकोनातून आता तुम्हाला तयारीला लागावं लागणार आहे.